त्यांचा ग्रुपचा असतो ना, बघितलं का ओढून? हां, नाही नाही, रहने दे अभी. बघा, बघितलं का? ए जो हमारा क्लचर है भाई. ते बघा, फिर ही बघा, तुमचे जयू आणि जावाई बापू जेव्हा सु हाँ, सुना दो, अभी सुना दो.
Nine, net, net,
हाँ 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 वन टू थ्री स्टार्ट केलेला आहे गाईनं.
one, two, one, two, one, two, one, two, one, two, one,
हां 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 तर नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन व्लॉगमध्ये. तर असं मी ह्याच्यासाठी माफी मागितली कारण गाईच्या लक्षात मी तुम्हाला आपलं स्वागत करणं आणि नमस्कार करणं विसरून गेली.
two,
तर तुम्ही समजू शकता, गाईचा हल्ला गुल्ला खूप चाललेला आहे.
seven, T, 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 Mommy, T, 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 T.
पप्पांना थोडं time आहे, पप्पा काय काम मला मदत करायला लागले. हा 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 आणि पप्पांनी आता एक गोष्ट सांगितली.
Cement, cement,
हा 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 हाँ, क्या हो गया है?
nine, nine,
अच्छा,
cement,
हाँ,
cement,
अच्छा,
cement, cement, I cement, cement, cement,
हाँ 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 हम्म अच्छा. ऐका, ती चार्ट लावले, त्याच्यावर आता अल्फाबेट वाचून झाले, मूळ अक्षर पण चाललेत आणि आता वन टू थ्री ला लागलेली आहे रुटीनला.
cement, nine, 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 nine,
ठीक आहे.
People,
one one काय आहे?
one,
pointer काय है? पापा ने लाया पॉइंटर काय है? पॉइंटर pointer कहाँ है?
butter,
लेके आओ.
butter,
हाँ, वन टू थ्री पढ़ के बताना अभी, जल्दी जल्दी पढ़ाओ. Come on come on come on, let's go.
D.
हाँ, कहाँ है, कहाँ है, कहाँ है पॉइंटर? कहाँ है? अभी कहाँ रख दिया तूने? पढ़ता हुआ पढ़ रही थी ना. पॉइंटर कहाँ है? लेके आओ, जाओ. पापा से पूछो, पापा कहाँ रखी, आप पूछो.
Kaki papa,
बघितलं का, कहाँ रखे पप्पा?
kaki papa,
तर मी का नाही lotion घेत, ही लावून घेते ओली.
kaki, kaki semua sampai.
बघा, तर ते आता वाचून दाखवतोय. वन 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 पासन घेऊन मी ट्वेंटी पर्यंत घ्यायला लागली. आता तुम्हाला सगळंच माहित होईल. पॉइंटर नहीं मिला पापा को भी? अच्छा, पापा पण आता काय लेके आओ. हा, खुर्चीवर चढलेत ना, पडते ते. कारण का नाही काय येत आहे, खुर्चीवर चढलेत, काय फोटोचा शेक करायचं चाललंय पप्पाने.
Cement, Mommy,
हा, वन काय? वन कोण है? ये देखो. अरे यार, फिर से निकाल दी तूने. आ जा ना बेटा, बेटू, ये देख, ये देखो, ऐसे दिखा दो. चलो, वन वन करो. वन का है?
Nothing.
बड़ा कर दो. एक मिनट, एक मिनट, मैं निकाल देती हूँ. हम्म, चलो, हाँ चलो, वन टू थ्री पढ़ के बताओ.
One, two,
हाँ, ये है one
one, two, Two, three,
two three, ऐसे नहीं मारते, ऐसे नहीं मारते, गलत गलत. Four, five, six, seven, eight, nine,
four, five, six, seven, eight, nine,
ten,
ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen,
eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen, sixteen,
sixteen, seventeen, seventeen, eighteen, nineteen,
seventeen, eighteen, nineteen, twenty. ये देखो twenty.
twenty.
Clapping clapping clapping, very good, very good, very good. बघा तर ट्वेंटी पर्यंत ट्वेंटी पर्यंत आता लर्न करत चाललेले आहे, लवकरच होईल.
One, two.
जावई बापू बघितलं, मारतय त्या आलं ह्याला व- पाड्याला मारतय.
One, two.
हा वन टू थ्री ऐसे बोलायचे.
One, two.
to मारना नहीं है, ऐसे पॉइंटर नहीं फेंकते, ऐसे बोलते one two three four five.
Four, four, five.
हाँ
One, five.
हाँ
मारूंगी पार्टी.
अच्छा, आली बघा, आलीच बघा, हे बघा आलीच बघा.
मैं पार्टी मारूंगी.
फोडा फोडा, हे बघा सगळं वडावडी. तर आज टाइम आहे पप्पांना, तर पप्पांचं चाललेलं आहे घर घरामध्ये डेकोरेशन. क्या कर रही है? गलत मुंह नहीं बजाते. तर सोनू पिलू उन्हात थोडे गेलेत खेळायला आणि चाललेलं आहे घरात. मग आणि एकटीनं सगळं डेकोरेशन थंडीमध्ये किती काय करायचं, हळूहळू चाललेलं आहे. कुठली पण कामं आपली तुम्हाला माहीतच आहे. आणि म्हणून जावई बापूने आज फोटो लावायचं सेटिंग चाललेली आहे.
One, two.
मी म्हटलं लावा तुम्ही. आणि राजा त्यांना किती दमवतोय तुम्हाला काय माहित आहे. मी आंघोळ करत करत पळत यावं लागलंय.
देखो, ऐसे देखो, है.
हा गाय बघितलं का पंडित? गायत्री देखो, म्हणजे हे तर मी काम करते.
हम हम काम करते हैं, गाने करते हैं.
हा हे माझा फोटो आहे आमच्या दोघांचा.
हमारे भूत है ना, हमारे मम्मा है, पापा है ना.
तिथं खूप क्यूट होतो, खूप सोनू पोटात होता माझ्या. तीन महिन्याची प्रेग्नेंट होती मी त्यावेळी. आणि त्यावेळी का नाही असंच फिरायला मंदिरात गेलो होतो आणि येता येता काढलेलं आम्ही. सासूबाईंना आत्या म्हटल्या होत्या तू बिलकुल काढायचं नाही, सातवा महिना आता आपलं तेव्हाच काढायचं, आता बिलकुल काढू नकोस, फोटो नसतं काढायचं.
बी बाबा म आपा
तरी आम्ही आम्हाला काय माहीत चोरीने काढलेले आम्ही दोघं.
कनी आपा
हा
हेता Ball.
हा हा.
Bed. P.
जा ना मग तिकडे, कशी भीती <laughs> तिकडे जाते का बघा. हा.
Orange.
Orange.
Bear.
Krishna Shrikrishna Radha राधाकृष्णाचं इथं ठेवलेलं आहे फोटो असा.
Balloon.
हा, पॅरोट पॅरोट पॅरोट. हा, अभ्यास चाललाय जोरदार मुलीचा माझ्या. हा, बड बड.
Hen.
हेन, कॅट. हा.
Hen.
हा.
Orange.
Orange. हा.
Sheep.
हाँ, क्या है?
One,
one two three.
Shibadi.
हा.
Santa Nana Panta.
तर स्टँड इथं ठेवले बेडवर आणि हे सगळं आता बघा आपले. अगं या वरडून वरडून घसा बसला की. ही तुम्ही बघा आता, बघा तुम्ही बघितलं का ओढून? हा. नाही नाही, रहने दे अभी.
मम्मी,
बघा.
मम्मी.
बघितलं का? ए दे हमारा क्लेचर है भाई. रात्री उठली तरी झुमरू. हा, ही बघा झुमरू. वो भी चाहिए मुझे, दे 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 दे. अरे दे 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 दे. पापा गिरेंगे, इधर आ, इधर आ. दे दे, थोड़ा सा दे दे राजा, दे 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 दे. बघितलं का? पप्पाच्या पकडून उभा राहिली जाऊ की जाऊ. बघितलं? चुकलंय बघा, दडलंय दडलंय. किशा कहाँ है? किशा कहाँ गया? मेरा किशा दिख रहा है क्या? दिख रहा है क्या?
पप्पा ने किचन किचन.
कच्चे लगा दिया पप्पाला लावलेलं आहे कच्चे जेवताना. पप्पा म्हणते, पप्पा मम्मी का केचर आप लोग आते हैं. पप्पाच्या इथं लावलेलं. पप्पा असं एकदम बसून जेवत होते आणि परत पडलं का नाही, पप्पा आपने गिरा दिया. बघा, बघितलं का? जाऊ. हा, दे दे दे. हा, दे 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 दे.
मेरा है.
बेबीचा अवतार बघा कसं करून टाकलंय ती बघा.
ना टिकी कर दिया ना, टिकी कर दिया ना.
दीदी बघितलं का? दीदीचं नाव कशी घेती, नुसतं खराब करते प्रत्येक आणि दीदीचं नाव घेते उरडून उरडून कसा बघा.
ना तुला टिकी कर दिया.
हा, तर चला, सोनू पिलू गेलेत ना. आता हा फोटो तुम्हाला दाखवते मी, हा फोटो.
बाहेर काढ, काय होत नाही.
हा हा हे बघा, तुम्हाला बॅक कॅमेरा करते. तरी ही बघा तुमचे जयू आणि जावई बापू. जेव्हा सोनू पोटात असताना फिरायला मंदिराला गेलो तो येता येता फोटो काढलेला. जवळनं बघा, हे बघा, हां अशी होती मी. आणि माझ्या लग्नातले फक्त ही एकच आणि ही मंगळसूत्र, त्याच्यानंतर त्यांनीच बनवलेलं आहे माझ्यासाठी. आणि जावई बापू बघा, खूप त्यांचे केस वगैरे आणि भवई वगैरे खूप सुंदर आहेत ते, खूप म्हणजे खूप. आता पण सुंदर आहेत, खूप हिरो आहेत माझ्यासाठी. आणि तुम्हाला परत, कारण आता खूप टेन्शन दिले लोकांनी त्यांना, म्हणून त्यांचे कुणाला सांगत नाही, मला माहीत आहे त्यांची फिलिंग काय आहे. तर सोनूचे डोळे बघा, सोनू झोपेत होता आणि आठ महिन्याचा माझा सोनू आहे. पप्पा सुट्टीवर आले होते त्यावेळी तो झोपलेला, तिथून आम्ही झोपेतून उठवून घेऊन गेलो होतो. आणि त्याच्यानंतर त्याचा हाफ असा मी काढलेला आहे. आणि ही पिलूचा पप्पानी, पिलू कशी होती अशी, आणि ही केस अशी होती त्यांची कॅम्प्युटरमध्ये पिलूचा असं केलेला आहे. पण पिलूची केस इतकी सुंदर होती. इथं पिलू माझी आहे पाच महिन्याची, तर पाच महिन्याची होती तरी ती असं वाटायचं वर्षाची आहे. तर जावई बापूने तुमची असे सेटिंग केली. तर ह्याच्यात त्यांनी सांगितलेलं आहे, तुम्हाला सांगितलं होतं मी व्हिडिओ ऑन करायच्या आधी की पप्पांनी एक गोष्ट सांगितलेली आहे. तर जावई बापू म्हणतात आता गायूचा फोटो कमी आहे, गायूचा लवकर बनवायचा आहे आपल्याला फोटो, आणि गायू नंतर बघू आता सोनू पिलू तिघांचा एकत्रच बनवायचा. आणि तो हे बघा तुमची लेक आणि जावई बापू. एक मिनिट, माझ्या लग्नातले फोटो बघितला ना लय हसायला, अशी माझी अवस्था आहे लग्नात. मथुरेतली साडी आहे ही साडी राजश्रीला खूप आवडायची ताई. हे पण ब्लाऊज मी शिवलेला आहे, डिझाईन वगैरे काय नाही, सिम्पल. ही मला मथुरेत घेऊन गेले त्यावेळी ही साडी घेतलेली. ठीक आहे. तर मी माझं म्हणणं होतं दुसरीकडून वेगळ्या पद्धतीनं लावायचं फोटो, पण म्हणले नाही असं लावूया, कारण सगळीकडे फोटोच फोटो चाललेले आहेत ना. हां त्यासाठी. हा गाया कुठला लावताय तो होय तुमचा? लावा लावा लावा, कारण आता असं लावणं म्हटलं तरी गाई. हां क्या है तेरे, क्या रे, मैं चट्टी नहीं लगाती संगे. हाँ
आप तो बात है।
ते बघा, हाँ मैं नहीं लेती तुम्हारा कच्चे. रात्री बारा वाजता उठली, एक वाजता, दोन वाजता उठली तरी क्लचर टोक्यात पाहिजे वरडते. झुमरू देऊ एक मिनिट. हा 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 केलं का?
किती टका?
बघितलं का भांड माझ्या बरोबर?
मुळे किती टका?
बघा, बघितलं का किती धमकी, किती मी अपमान सहन करायचा.
किती
बघितलं का, बघितलं का? थांबा, माझ्याबरोबर धमकी देती मला, किती अपमान सहन करावं लागतं बघा आता मला. एवढंसं नाही धमकी देतं. कुठं लगा ते, काय लगा दिया?
किती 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 छुलू छुलू किती किती
लगा दिया झुमरू झुमरू. हा, तुझं म्हणजे केचर, माझ्या डोक्यात म्हणजे झुमरू आहे का नाही?
छुलू है किती है?
हा, किती हुशार आहे. तिच्या डोक्यात म्हणजे क्लेचर लावलंय आणि माझ्या डोक्यात म्हणजे तिला झुमरू. म्हणजे काय, मी काय बारकी झाली का झुमरू लावायला? तर चला, डेकोरेशन झालेलं आहे, आता स्टार्ट. तर अशी आपली चाललेली आहे. हा, त्याने असं लावलेलं आहे. सोनू पिलूचे फोटो खूप आहेत सासरवाडीत. आयब्रो बाबा लवकर करायचं, धागा नाही माझ्यापाशी आता मागं थ्रेडिंगचा. आणि तिथं फोटो आहेत, आता काढायचा तिघांचा. त्यांचा ग्रुपचा असतो ना प्रत्येक जाग्याचा. खूप आहेत घरी आणि आम्ही ठेवत नाही. आता मला कळतंय त्याचं काय आहे. पिठाचं ही ठेवलेलं आहे, मी साफ केलं आहे ना, तर काहीतरी द्यायचं तर त्यातच ठेवलेलं आहे. तर चला, कसा वाटला व्हिडिओ, काय वाटतंय डेकोरेशन नक्की सांगा, ठीक आहे. किशोर आहे माझा बघा पोळतोय कसा. पप्पा असले तर माझ्या दादागिरी लय असती. हा बघा, हा बघा, हा
एक असं एक होतं ते कुठे गेलं?
कुठलं
असं असं दोन होते ना?
काय
ते अडकवायचं असं.
नाही, एकच आहे ना तो झुला ना आपला, तसा एक आहे.
हां.
पण ती हा ती तीनच लटकन मी ज्यादा व्यस्त ती कुठं आहे काय माहित, कशा तरी असेल.
हम्म, कुठं आहे ते?
एक तिथं ठेवले मी आतल्या रूममध्ये. चला, अशी चाललेली आहे. अजून खूप काय होणार आहे. थंडी आहे म्हणून काय समजा ना, अजून मध्ये बिधी डेकोरेशन सामान आणायचं आहे आता, आहे का नाही. तर काळजी घ्या, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. हा ना.